तुम्हाला 5व्या दिवसाला, 7व्या दिवसाला, 28 दिवसाला जी येते ती जसं त्याचं कॉन्क्रीटचं लाईफ वाढत जातं, क्युरिंग होत जाते.
सर, आम्ही 1.5 वर्षापासून या कामाचा
आमचं एकच म्हणणे साहेब, ते तुम्हालाही पटतंय, त्यात काही वाद नाही आहे. मध्ये प्लॅन एस्टिमेट प्रमाणे काहीच नाही आहे, मध्ये मोठमोठे दगड आहेत. हो, त्यानुसार आम्ही
कोरल्याशिवाय ते मधलं काही दिसणार नाही ना.
कोरल्याशिवाय आपल्याला कळेल कसं
मग कोरण्यासाठी तुम्हाला कोर काढण्याचं मशीन आणावं लागेल. ते मशीन काही समजा आमच्याकडे तर नाही आहे.
तुम्ही ऑथॉरिटी का त्याला तोडू का आम्ही आमच्या हाताने?
नाही, मी अथॉरिटी नाही देऊ शकत ना.
मग इंजिनियरला बोलू. नाही, इंजिनियरला बोलू, आपण तोडून घेऊ आता.
हा, त्याच्या समक्ष घ्या, आम्ही तोडतो वाटलं.
इंजिनियरला तर मी कालच फोन करून सांगितलं.
हो ना, हो ना, नाही, तुम्ही तुमचं काम तुम्ही तुमचं काम केलेलं आहे त्याबद्दल.
त्यांनी हो सांगितलंय.
हो सर, तुम्ही टेक्निकल तोडावं लागेल त्याला, असं कसं विकास का तोडशाल तुम्ही?
नाही नाही, त्यांची जर परवानगी असेल तर आपण म्हणजे इंजिनियर
हो, आबासाहेब.
ज्याला तडे गेलेले हे बी बुजवण्यात आलेले आहे.
लाईट बी खाल्ले गेले पूर्ण. या ठिकाणी धरणे नाल्यालगत संरक्षक भिंतीचं जे काम होतं ते 2 कोटी रुपयापर्यंतचं हे काम या ठिकाणी होतं. परंतु ज्यावेळेस ते काम सुरू होतं त्या ठिकाणी अनेक नागरिकांनी या ठिकाणी तक्रारी केलेल्या होत्या की त्या कामाचा दर्जा अत्यंत म्हणजे निकृष्ट दर्जाचा असल्याकारणाने अनेक लोकांनी त्या ठिकाणी तक्रारी केल्या. त्यानुसार आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी आमच्याकडे देखील लोकांनी तक्रारी केल्या असता तर या ठिकाणी आमचे शहरप्रमुख भागवत चौधरी यांनी या ठिकाणी तक्रार केलेली होती. त्या तक्रारीनंतर त्या तक्रारीची दखल घेऊन थर्ड पार्टी ऑडिटची आम्ही मागणी केली होती. त्या मागणीनुसार सुरुवातीला ज्यावेळेस त्या थर्ड पार्टी ऑडिटवाले आले त्यावेळेस त्यांनी देखील सांगितलं की हे काम इस्टिमेटनुसार नाही आहे, प्लॅननुसार नाही आहे, या कामामध्ये ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने काम झालेलं नाही. त्यांनी काही दुरुस्त त्या ठिकाणी सुचवल्या. परत दुरुस्त सुचवल्यानंतर त्यांनी परत त्या ठिकाणी फक्त डागडुजी केली, फक्त वरच्यावरती लेपापोची करून घेतली आणि त्यानुसार त्यांनी परत त्या ठिकाणी थर्ड पार्टी ऑडिट करून त्या ठिकाणी आज इंटरनल त्यांचं काय झालं काय माहिती, परंतु त्या ठिकाणी त्यांनी परत बिलं वगैरे काढून घेतले. परंतु ज्यावेळेस आम्हाला या ठिकाणी समजलं की अशा पद्धतीने या ठिकाणी संगनमत करून काहीतरी वेगळंच काम झालेलं आहे, तर त्यावेळेस आमचे जे पक्षाचे शहरप्रमुख आहेत भागवत चौधरी हे आमरण उपोषणाला त्या ठिकाणी बसले. आमरण उपोषणाला बसले असता त्या ठिकाणी धरणगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी श्री झंवर साहेब हे त्या ठिकाणी पहिल्याच दिवशी आले आणि त्यांनी पुन्हा थर्ड पार्टी ऑडिट करू आणि तुम्हाला न्याय मिळवून देऊ असे त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन त्या ठिकाणी दिलं. ते लेखी आश्वासन दिल्यामुळे आणि आम्ही त्यांच्यावर सर्वांनी, आमचे नेते असतील आदरणीय गुलाबराव वाघ साहेब असतील, सुरेश राणा असतील, निलेश चौधरी असतील, आम्ही सर्वांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही त्या ठिकाणी उपोषणाची सांगता केली. परंतु वारंवार तक्रारी, वारंवार देखील त्यांना रिमाइंड करून देखील त्यांनी त्या ठिकाणी लक्ष दिलं नाही. मग शेवटी हेतू पुरस्कार त्यांनी त्या ठिकाणी दुर्लक्ष करीत असल्यामुळे आम्ही स्वतः त्या ठिकाणी आमचं एक शिष्टमंडळ त्या ठिकाणी थर्ड पार्टी ऑडिटवाल्यांना भेटायला गेलो. त्या ठिकाणी भेटल्यानंतर त्यांनी आम्हाला शब्द दिला की आम्ही त्या ठिकाणी येऊन पुन्हा चौकशी करतो. मग त्यांचा काल मला फोन आला होता की आज ते येत आहेत, परंतु आज आल्यानंतर थर्ड पार्टी ऑडिटवाले येऊन गेले, गावातील सर्व नागरिक पदाधिकारी सगळे या ठिकाणी येऊन गेले, परंतु नगर परिषदेचे CO किंवा त्यांचे कुणी या ठिकाणी फिरकलं नाही. ज्यावेळेस थर्ड पार्टी ऑडिटचे जे साहेब आहेत, VT Patil साहेब यांनी नगर अभियंता यांना फोन केला, त्यावेळेस त्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी त्यांनी त्यांना जे सांगितलं होतं की कोर घ्यायचे आहेत, परंतु त्यांनी कोरचं कुठलंही मशीन त्यांच्याकडे आज रोजी उपलब्ध नसल्यामुळे आजचं कामकाज देखील त्यांनी रखडत ठेवलेलं आहे. आणि थर्ड पार्टी ऑडिटचे जे लोक आहेत त्यांनी नगर परिषदेला सांगितलं की कोरचे पैसेसुद्धा तुम्हाला भरावे लागतील आणि तरच तुम्हाला त्या ठिकाणी कोर घेता येतील. असं सगळं झाल्यानंतर त्यांनी आता आम्हाला परत शब्द दिला की पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही कोरची मशीनची उपलब्धता करतो आणि या ठिकाणी तुम्हाला कोर काढून जे काही पारदर्शकपणा असेल तो आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला दाखवतो, असं त्यांनी या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलं आणि आजचं काम त्यांनी त्या ठिकाणी स्थगित केलेलं दिसून येतं आहे.
मागणी काय तुमची?
मागणी या ठिकाणी संरक्षण नाल्यामध्ये जो निकृष्ट दर्जाचं जे काम झालेलं आहे त्याची चौकशी होऊन संबंधितावर गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी या ठिकाणी आम्ही केलेली आहे.
कोणी बांधकाम केलंय?
बांधकाम नगर परिषदेने ठेका म्हणजे टेंडर काढून ते काम दिलेलं आहे.
धरणगाव नगर परिषद.
हो, धरणगाव नगर परिषदेने.
किती कोटीचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप आहे आपला?
नियर अबाउट अंदाजे 2 कोटीच्या आसपास हे काम होतं आणि त्याच्यामध्ये त्या ठिकाणी 2 कोटीचं म्हणजे म्हणण्यापेक्षा अत्यंत कमी पैशामध्ये त्यांनी ते काम करून बाकीचा मलिदा हा त्यांनी खाल्ल्याची दाट शक्यता त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
नाव काय?
ॲडव्होकेट शरद माळी, उपजिल्हा प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
या धरणगाव शहरामध्ये एक प्रसिद्ध असं सारेश्वर महादेव मंदिराचं हे देवस्थान आहे की जे अहिल्याबाई होळकरांच्या काळामध्ये हे बांधले गेलेलं आहे आणि याच्या दर्शनासाठी सुलभ व्हावं म्हणून रस्ता आणि नाला या ठिकाणी बांधला गेला. परंतु या ठिकाणी आमचे उपजिल्हा प्रमुख वकील साहेबांनी या ठिकाणी या नाल्यासंदर्भामध्ये, रस्त्यासंदर्भामध्ये तक्रारींचं कथन, तक्रारी असेल, उपोषण असेल, मुख्याधिकाऱ्यांना भेट असेल, सर्व गोष्टी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. प्रथम दर्शनी या ठिकाणी नागरिकांना आणि आम्हाला या ठिकाणी फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि निकृष्ट प्रतीचं काम झालेलं आहे. आज तुम्ही पाहता, हल्लीच्या बातम्या पाहता तर गल्लीमध्ये जो भ्रष्टाचार चालला आहे तोच दिल्लीमध्ये आता होताना दिसतो आहे. समृद्धीचं उद्घाटन झालं, त्या समृद्धीलाही तडे गेलेले आहेत. त्याचप्रमाणे ह्या गल्लीतल्या नाल्यालासुद्धा तडे गेलेले आहेत आणि त्याची चौकशी व्हावी आणि संबंधितावर गुन्हा दाखल व्हावा. गुन्हा दाखल झाल्याशिवाय आम्ही हा प्रश्न धसास लावल्याशिवाय राहणार नाहीत.